बस बस सर तेच.
नमस्कार साहेब, अ, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हा नमस्कार. अशोक जगन्नाथ ढाणे.
अ, तुमचा प्रवास तीर्थक्षेत्र पाडळीपासून केव्हापासून चालू झाला आणि इथून अ, वाडी रत्नागिरीपर्यंत कसा राहिला ते थोडक्यात सांगा.
मंगळवारी आठ आठ तारखे सव्वा नऊ वाजता आम्ही इथून हलून की डायरेक्ट उंब्रजच्या पुढं शोले फाट्याच्या आसपास तिथं थांबून त्याने आम्हाला तिथं सकाळी सहा वाजता पोचलो. सहा नंतर बाजूचे लोक एक मोहिते म्हणून आहेत, मोहितेने आम्हाला प्रसादासाठी थांबवलं. आम्ही थांबलो, दरवर्षी थांबतो आम्ही तिथं. आणि नंतर बारा वाजता बैलगाड्या झोपल्या. तिथून कराड अक्षरधाम मंगल कार्यालय इथे थांबलो.
अक्षदा मंगल
तिथं आमच्याच गावातले एक गृहस्थ तिथे जेवण वगैरे घालतात. तिथून आम्ही रात्रीच्या बारा वाजता गाड्या झोपल्या आणि काठी तिथं आली आणि आरती केल्यानंतर महाप्रसाद झाला.
काठी प्रसमान
महाप्रसाद झाल्यानंतर आम्ही रात्री बारा वाजता गाडी झोपून त्यांनी पुढच्या प्रवासाला कासेगाव येथे गेलो.
पुढच्या प्रवास
कासेगाव येथे पोहोचलो सकाळी सहा वाजता. सहा नंतर आम्ही तिथे थांबलो. तिथे आम्हाला शेलारांच्यापैकी माळी समाजापैकी एक भंडाऱ्याचे जेवणाचे नियोजन करतात, त्यामुळं तिथं आम्ही जेवण वगैरे करून शनी पुन्हा दुपारी बारा वाजता गाडी झोपून शनी आयतवड्या मार्गे गेलो. आयतवड्या मार्गे संध्याकाळी सहा वाजता पोहोचलो. सहा वाजता पोचून शनी नंतर तिथे तीर्थप्रसाद झाला आणि काठीची आरती होऊन शनी मग आम्ही रात्री बाराला झोपल्या. ते डायरेक्ट डोंगराच्या पायथ्याशी तिथे गेलो. केकल्या
तिथे गेल्यानंतर मग कसं असते ज्योतिबा?
केकले गाव
केकले गावात आम्ही तिथे गेलो.
हा,
केकले गावात तिथं आपलं चहा पाणी वगैरे झाला. तिथं पाटलांच्या घरी आम्हाला जेवण वगैरे झालं. तिथं माझी रेस्ट घेतली आणि मग पुन्हा आपलं बैलगाड्या तिथं सोडल्या. तिथे एक आमचा राखणदार असतो, बैलगाड्यांची जे राखणदार करतो तो ठरलेला असतो.
हम्म. कोण असतोय म्हणजे देव ठरलेलं असतंय का कुठल्या त्या गावातला असतो का?
त्या केकल्या प्रॉपर केकले गावचा एक गृहस्थ असतो.
हा, नाव काय त्यांचं म्हणजे?
मा मारुती पाटलांच्या ताब्यात ह्या बैलगाड्या वगैरे असतात. जेवण वगैरे ते सर्व लोक हा
त्यांच्यातर्फे सगळं जेवण.
बैलगाड्या
आपली वैरण ती बैलांना टाकतो, मदत करणार, त्यांच्या घरचं आपल्याला जेवण घालणार.
हा, तिथून मग पुढं
तिथून पुढे आम्ही डोंगर पायी पायी दुसऱ्या दिवशी जातो.
म्हणजे तिथंच बैलगाड सोडताय का
हा बैलगाड्या तिथे सोडतो
वर जातो
केकल्यात?
केकल्यात
बर.
आणि वर जातो.
आणि वर पायी पायी जातो.
हा,
तिथून वाच त्या दिवशी थांबतो आणि दुसऱ्या दिवशी आमचा छबीना होतो.
आणि सासनकाठी क्रमांक आमचा एक आहे. मानाचं तीर्थक्षेत्र पाडळी, तिथून आमचा
मग चैत्र त्या दिवशी मेन चैत्र यात्रा असते ज्योतिबाची, त्या दिवशी मग काठीसोबतच असताय का
हा हा दुसऱ्या दिवशी हा काठी सोबतच
काठीसोबत काठीसोबत म्हणजे एम I पर्यंत एम I
तुम्ही मंदिरापासून ज्योतिबाच्या तिकडे यमाईच्या मंदिरापर्यंत?
या मायपर्यंत
पर्यंत एम I पर्यंत तो फोडल्यानंतर मग खाली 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 काठीवर जाते.
हा, त्यानंतर मग संपूर्ण दिवसभर काठी गेली की मग तुमचं हे कसं?
काठी काठ संपूर्ण दिवस आम्हाला तो छबिन्याचा जातो.
हा
दुसऱ्या दिवशी आम्ही बाजारात करतो. सायंकाळी आमचा दुसऱ्या दिवशी
आठ वाजता क्षेत्रात
हा
आठ वाजता आमचा काठी आम्ही उभी करतो मंदिरामध्ये आणि तिथे एक छबीन
हा
पाडळीकरांचा आत्ता छबीना असतो.
होतो.
हा
दुसऱ्या क्षेत्रात दुसऱ्या संध्याकाळीनंतर तो पुरलेल्यानंतर परतीचा प्रवास असतो आमचा.
आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मग आमच्या तोप उठल्यानंतर मग आम्ही परतीच्या प्रवासाला लागतो.
मग आला तसाच
आला तसाच
आलो त्याच मार्गे तसंच यायचं आणि तसंच
मग परत येताना पण त्यांच्या
येताना आम्ही उंब्रजपर्यंत येतो.
येतानाच
हा
येताना परत तिथून आयतावडे,
आधी इकडे आले.
हा
आयतावड्यावरून काशेगाव, काशेगावातून कराड, कराड झाल्यानंतर उंब्रजपर्यंत, उंब्रजवरून आम्हाला एक शिंपीचा तिथे एक भंडारा घालतो उंब्रजचा. तिथून मग पुढं आम्ही वडगावमध्ये येतो. वडगावमध्ये आम्ही तिथे छबीने उभा राहतो. छबीने उभा राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी पुन्हा पालीत येतो. पालीत आल्यानंतर तिथे छबीने उभा राहतो. तिथं आमचा खंडोबाला निवद असतो. खंडोबाला निवद दिल्यानंतर परत आम्ही घराचे रस्ता धरतो.
तिथल्या जेव्हा तुम्ही गावामध्ये जाताय प्रत्येक गावामध्ये तिथल्या ग्रामस्थांचा कसा प्रतिसाद असतो?
चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे प्रतिसाद
एक नंबर
कसा प्रतिसाद असतोय गावातल्या
गावातल्या लोकांचा चांगला प्रतिसाद असतो आम्हाला.
असतोय काय? सहकार्य करतात म्हणजे
भरपूर सहकार्य, जेवणाची सोय, नाश्त्याची सोय, बैलांच्या पिंडीची सोय सोय करा.
वर्षापासून
आता ही सगळं तुमची घरचीच बैल आहेत का?
हो, घरची बैल हो, वर्षभर जाऊन असतात.
वर्षभर दावणीला असतात? या बैलाच नाव काय अलीकडचा?
सर्जा,
सर्जा,
पलीकडचा
रतन,
रतन,
मागची दोन आहेत ती.
किरण रतन,
पलीकडचा कुठला?
किरा आणि ते रतन.
रतन काय? वर्षभर दावणीला असते
शेती
वर्षभर जाऊन येईल.
का शेतीची कामं करतात ते.
शेतीची कामं करते.
आपलं काठी पण तुमच्या गावची म्हणून तुम्ही आपलं
हा
सांभाळ करू. काठी मानाची काठी एक नंबर सासन काठी
आता मग इथं कसं झालं तुमचं आता सोडताय, आता थोड्या
वाहता सोडताय.
वाकाळणीनंतर
वेळानं पावत का इथं काठी येते.
पाट काठी येणार तिथून आमच्या गावामध्ये काठी उभी राहणार, मंदिरापाशी राहणार, मंदिरापाशी थांब
हा मग हा आता हे तुमचं काम झालं बैलगाडीचं म्हणजे थोडक्यात.
आमचं काम झालं.
संपत झाला आमचं.
आता इथनं सोडून मग तुम्ही काठीकडे जाताय का?
बरोबर.
काठीकडे जाणार.
चालतंय.
एकदम गाडी.